नाशिकच्या पंचवटी परिसरात दिनांक एकवीस जून रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास समाजकंटकाकडून आक्षेपार्ह पत्रक छापून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यामध्ये पंचवटीच्या परिसरात असलेल्या राजवाडा या ठिकाणी काही पॅम्पलेट छापून घरात फेकण्यात आले होते. यामध्ये अनुसूचित जाती जमातीची भावना दुखावल्या गेल्याने शहरात तणाव निर्माण झाला होता. दिनांक बावीस जून रोजी सकाळी पंचवटी परिसरातील नियमाने राजवाडा व इतर भागात समाज बांधवांच्या वतीने निषेध करून आंदोलन करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे. या घटनेची पार्श्वभूमी पाहताच पोलिसांनी शहरात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले.
पाहिजे. शंभर टक्के होणार आणि त्याला काय किरकोळ नाही आहे ते. हा. बोलो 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 बाबासाहेब आंबेडकरांचा.
शहरात ठिकठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलाय. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने नाशिक रोड पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना निवेदन देऊन समाजकंटकांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज पहाटे पंचवटी नाशिकमध्ये काही समाजकंटकांनी, काही अदृश्य शक्तींनी त्या ठिकाणी पत्रकं वाटले आणि ते पत्रकं वाटून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा, समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा, यापेक्षा जास्त का दंगली भडकवण्याचं काम करण्याचं काम जातीवादी पत्र छापून त्या ठिकाणी केलं आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण पंचवटीमध्ये, पंचवटी कारंजा निमाणी येथे आंबेडकरी समाजाचं सर्व पक्षांचं त्या ठिकाणी मोठं आंदोलन चालू आहे. आज त्याच धर्तीवर आम्ही नाशिक रोड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून नाशिक रोड पोलीस स्टेशनचे सन्माननीय पी आय साहेब शेळके साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पोलिसांनी पंचवटीमध्ये आम्हाला जी माहिती दिली त्यानुसार त्या समाजकंटकांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. परंतु पोलिसांना आमची अजून मागणी आहे का त्या एका व्यक्तीला ताब्यात घेतलं पण त्याच्या मागे को, को मागे कोणती शक्ती आहे, कोणत्या शक्तीने हा प्रकार घडून आणला, त्याचं मूळ कारण काय ते शोधून काढण्याची गरज आहे. आणि त्यामुळं पोलिसांनी त्या ठिकाणी पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही लवकरात लवकर ह्या सर्व बाबींचा शोध घेऊ आणि त्यांच्यावर कडक कारवाई करू. मी पोलिसांना आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की नाशिक रोड शहरामध्ये आम्ही सर्वजण हे शांततेच्या मार्गाने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही यापुढं जर आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून, आमच्या आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही निवेदन देऊ, निदर्शन करू असं आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. मी नागरिकांना सांगाल की कोणीही अ, चुकीचं पाऊल उचलू नका. सर्वांनी शांतता प्रस्थापित करा, जेणेकरून समाज समाजामध्ये पण वाद निर्माण होणार नाही. ज्या समाजकंटकांनी केलं त्यांच्यावर कारवाई होणारच, पण आपण सुद्धा पोलिसांना आणि नागरिकांना सहकार्य करण्याची भावना ठेवावी.
यावेळी उबाठा गटाचे नगरसेवक राहुल दिवे, कन्नू ताजने, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे, योगेश भोर, मसूद जिलानी, रोशन आढाव, विजय भालेराव, शिवा गाडे आदी जण उपस्थित होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.